नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या ही पार्थला म्हणत असते, परीक्षेचे सेंटर हे डिक्लेअर झालं आहे, तेव्हा तुम्ही मला सोडायला याल का पार्थ? तेव्हा पार्थ हा आश्चर्यचकित होऊन काव्याकडे पाहू लागतो. तेव्हा काव्या ही म्हणत असते की मला तुम्हाला सगळं काही सांगायचं आहे, हा प्रवास त्यासाठी चांगलं निमित्त ठरेल. तेव्हा पार्थ काहीच उत्तर देत नाही. तर तिकडे आपण पाहतो जीवा आणि नंदिनी नंदिनीच्या मैत्रिणीच्या लग्नाला गेलेल्या असतात. तेव्हा नंदिनीची मैत्रीण ही जीवासारखं आमचेही नातं डेव्हलप होईल. तेव्हा जीवा म्हणतो, नवरा बायकोच्या नात्यात आणखीन दोन जोडीदार असतात, एक प्रेम आणि दुसरा गैरसमज. त्या नंदिनी ही जीवाकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी आणि पाहतो की जीवा आणि काव्याला एक संधी देणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.